तर आतापासून शालेय विद्यार्थ्यांचा प्रत्येक शनिवार हा आनंददायी होणार आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्यवृत्ती, नेतृत्व गुणांचा विकास व्हावा या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत या संदर्भातील परिपत्रक सुद्धा जारी करण्यात आलंय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचं मानसिक स्वास्थ्य जपलं जाऊन त्यांचा अभ्यासही चांगल्या प्रकारे होईल असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. यामध्ये काय असेल? प्राणायाम, योग, ध्यानधारणा, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्व आणि व्यावहारिक प्रशिक्षण, आरोग्याचं रक्षण करण्यासाठी उपाययोजना, रस्ते सुरक्षा समस्या निराकरणाचं तंत्र या विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं जाईल. विविध खेळांवरती आधारित उपक्रम सुद्धा राबवले जातील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.